नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. चला तर मग व्हिडिओकडे वळूया. पहिली बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 4500 क्विंटलची. इथे कमीत कमी दर भेटले आहे 6300 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटले आहे 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा खांबाडा, जात आहे लोकल, आवक आलेली आहे 1714 क्विंटलची. कमीत कमी दर भेटले आहे 6700 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6800 रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलेले आहे 7000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7090 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7000 रुपये. या पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली आहे 1678 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलेला आहे 6600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6650 रुपये. या पुढील बाजार समिती आहे मनवत, आवक आलेली आहे 5400 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलेला आहे 6400 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेले आहे 7240 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 7140 रुपये. या पुढील बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेली 120 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलेले आहे 5500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेले आहे 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 7250 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.